भारतीय संस्कृती ही मानवतेचे सर्वोच्च उदाहरण राष्ट्रीय किर्तनकार चारूदत्त आफळे. The new education institute या संस्थेमध्ये पंडित कमलानंद शास्त्री स्मृती दिन संस्कृत दिनी राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्तपरायण चारूदत्त आफळे बुवा यांनी विद्यार्थिनींना संस्कृत भाषेबद्दल महत्त्व व पुढील शिक्षणातील संधी याबद्दल मार्गदर्शन केले. पंडित कमलानंद शास्त्री यांच्या स्मृती दिनानिमित्त ते बोलत होते. The new education institute Nashik येथे पंडित कमलानंद शास्त्री स्मृती दिन संस्कृत दिन म्हणून साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्तपरायण चारूदत्त आफळे बुवा हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्तपरायण चारूदत्त आफळे बुवा यांनी आपल्या रसाळ वाणीतून ताललयाच्या गुरुमंत्राने सुरुवात करून आधुनिकतेकडे जाताना संस्कृत भाषा किती शास्त्रशुद्ध आहे हे सांगितले. संस्कृत भाषेची वैशिष्ट्ये उदाहरण उदाहरणासहित कथन केली. ही भाषा सर्व भाषांमध्ये सर्वश्रेष्ठ कशी आहे याचे महत्त्व त्यांनी सांगितले. पुढे त्यांनी वेद, उपनिषदे, भगवद्गीता हे भारतीय संस्कृतीचे मानदंड आहेत हे ते समजून घ्या. या भाषेने आपले आचरण शुद्ध होते, म्हणून प्रत्येकाला संस्कृत भाषेचे सौंदर्य आणि थोरवी कळली पाहिजे. तसेच या भाषेचा योग्य आदर प्रसार सर्वांकडून होत राहो हीच अपेक्षा, असे कार्यक्रमाच्या वेळी अध्यक्षीय मनोगतातून बोलताना शालेय समितीचे चेअरमन रमेश महाशब्दे यांनी संस्कृतचा अभ्यास सर्वांनी करावा आणि असेच उपक्रम चालू राहो अशी सदिच्छा त्यांनी व्यक्त केली. यावेळी वाय डी बिटको गर्ल्स हायस्कूलच्या मुख्याध्यापिका सविता कुशारे यांनी संस्कृत दिनी सर्वांचे स्वागत प्रास्ताविकांमधून पंडित कमलानंद शास्त्री यांच्या कार्याची माहिती सांगितली. संस्थेच्या गव्हर्निंग काउन्सिल सदस्या अमृता कवीश्वर यांनी प्रमुख पाहुणे राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्तपरायण चारूदत्त आफळे बुवा यांचा परिचय करून दिला. तसेच त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी हरिभक्तपरायण श्री चारूदत्त आफळे बुवा यांच्या हस्ते इयत्ता दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेत संस्कृत विषयात नव्वदपेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या संस्थेच्या सर्व शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींना रोख रक्कम देऊन आणि इयत्ता चौथी, इयत्ता आठवी व इयत्ता नववीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना संस्कृत भाष पाठांतर स्पर्धेतील विजेत्यांना बक्षिसे देण्यात आली. पारितोषिकांची यादी वाच वाचन भावना शिंदे यांनी केले. तसेच Shri D D Bytco boys high school व वाय डी बिटको गर्ल्स हायस्कूलच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून संस्कृत भाषेचे महत्त्व पटवून दिले. ग कौ सदस्या भारती चंद्रा चंद्रात्रे व ऋतुजा नाशिककर यांनी त्यांना मार्गदर्शन केले. ग कौ सदस्या भारती चंद्रात्रे कार्यक्रमाचे सूत्रसंचल संचालन केले व आभार गव्हर्निंग काउन्सिल सदस्य श्री श्री कैलास बागुल यांनी केले.
संविधानाने सही करण्यापूर्वी मी आपलं दाखवतो.
कार्यक्रम प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष प्रकाश वैशंपायन, उपाध्यक्ष प्रभाकर कुलकर्णी, सेक्रेटरी हेमंत परकले, शालेय समिती चेअरमन रमेश महाशब्दे, शाळेच्या मुख्याध्यापिका सविता कुशारे, अधीक्षिका मीना वाळुंजे व वासंती पेठे, श्री भास्कर कवीश्वर, उपमुख्याध्यापक राजेंद्र सोमवंशी व मिलिंद कोठावदे, पर्यवेक्षिका सुमा सुषमा गवारे व गकौ सदस्य कैलास बागुल, भारती चंद्रात्रे, संस्थेचे सर्व सदस्य, सर्व शालेय पदाधिकारी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थी विद्यार्थिनी व पालक उपस्थित होते.
हे जे सांगताय दहा हजार रुपये लिहिलंय ना, त्याला सही करण्याच्या पूर्वी लिहिलंय असं भारताने मला पाच हजार कोटी दिले, मी तिथे प्रगती केली. माझ्या देशाचं अर्थकारण, माझ्या देशाचं राजकारण हे जागतिक पातळीवर खेळण्यासाठी आपल्या सर्व संस्कृतातल्या विद्यार्थ्यांना प्रचंड मोठं पॅकेज आहे. ते राजकीय प्रचंड मोठा सन्मान आहे. म्हणून आता जर तुम्ही आपल्या घरातल्या पालकांनी सांगितलं संस्कृत कशाला शिकते ते सोडून
महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र सोमवंशी.
त्याच्याऐवजी ही भाषा घे, तर त्याला सांगायचं शटाप, बाकीच्या भाषा तूर्त कटाप. आता ह्याच्यामध्ये मला जर प्रावीण्य मिळालं तर मी भारतीय मंत्रालयाचे सदस्य होऊ शकते. एवढं मोठं पॅकेज आपल्याकडे आहे. तेव्हा संस्कृतामध्ये पॅकेज नाही असं कृपा करून समजू नका. प्रचंड मोठी धारणा.